सगळ्यांना नमस्कार. रविवारच्या दिवशी सकाळी बाकी रविवारची नियोजित व्यवधानं सोडून सगळेजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना धन्यवाद करतो. mahatma gandhi च्या नावाने निधी म्हणून जे स्मारक आणि इथली संस्था कार्यरत आहे त्याचे अध्यक्ष, त्याचे सचिव असणारे आमचे ज्येष्ठ सन्मित्र अनवरभाई, राजेश भाऊ आत्ता ज्यांनी माझा परिचय या ठिकाणी करून दिला, उपस्थितांमध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले सहकारी मान्यवर पाठीराखे आपण आहात, त्या सगळ्यांच्या ना अभिवादन करून ज्या विषयाबद्दल बोलण्यासाठी या ठिकाणी मला निमंत्रित केलं आहे त्याला सुरुवात करेल, पण त्याबद्दल थोडं सुरुवातीला एकूण त्याची चौकट विषय मांडणीतली आणि त्याबद्दल काय मला सांगायचं याच्याविषयी निष्कर्षावर जात असताना त्याच्यातले तपशील काय, मुख्यतः त्या चौकटीतले महत्त्वाचे मुद्दे काय, चार कोण काय हे सुरुवातीला सांगेल. म्हणजे तो विषय मांडणी पुढे जशी जाईल तशी तशी त्याच्याबद्दलचे काही जी स्पष्टता आपल्याला श्रोते म्हणून आपल्याला समजून घ्यायला मदत होईल. एक तर भारतीय मातीतील विवेकवाद हे जे काही त्याला शीर्षक दिलं आहे ती मी याबद्दल खरं गेले 5-6 वर्षापासून म्हणत आलो आहे की भारतीय कसावर आधारित विवेकवाद, म्हणजे 2018 17-18पासून याबद्दलची काही विषय मांडणी छोट्या समूहांमध्ये कार्यकर्त्यांसोबत, संघटनेतल्या सहकाऱ्यांसोबत, इतर समविचारी देशातल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या समविचारींच्या कार्यक्रमांच्या निमित्ताने हे करण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्यावेळेला मी त्याला शीर्षक नेहमी देत आलो की rationalism on the basis of Indian ethos, म्हणजे भारतीय कसावर आधारित विवेकवाद अशा शीर्षकाने त्याबद्दलची एक मांडणी केली जायला पाहिजे किंवा करावी असे एक मनोभूमिका घेऊन मी त्याविषयी बोलत आलो आहे. आणि त्या बोलण्यामध्ये एवढं तर नक्कीच मला समजलं आहे की अशा पद्धतीची मांडणी आत्तापर्यंत तरी भारतात त्या स्वरूपाचं वेगळ्या अंगाने कोणी केलेली नव्हती किंवा त्याच्याबद्दलचं अशा स्वरूपात लिखित स्वरूपात पुस्तक स्वरूपाचं कुठेही स्वतंत्रपणे काही उपलब्ध पण नाही. भारतीय कसावर आधारित किंवा भारतीय मातीतला विवेकवाद हे सांगण्याची गरज का वाटते हा एक मुद्दा आहे. त्यामुळे त्याच्याकडे जात असताना शेवटी त्याच्या आधी विवेकवाद काय आहे, विवेकवादाची उत्पत्ती आणि विवेकवादाच्या वाटचालीबद्दल, इतिहासामध्ये आपल्या पूर्वसुरींनी काय काय त्याबद्दलची मांडणी करून ठेवलेली आहे, त्याच्याविषयी काय चर्चा केलेली आहे, उपस्थित केलेली आहे, काय वादविवाद झाले, काय मतभिन्नता आहे, हे पण थोडं समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण <clears throat> त्याशिवाय आता आपण ज्या विवेकवादाला घेऊन पुढे जाऊ इच्छितो, जायला पाहिजे, त्याच्याबद्दलची स्पष्टता आणि त्याच्याबद्दलचं गांभीर्य आपल्याला कदाचित येणार नाही. म्हणून विवेकवाद काय आहे हे एका बाजूला, दुसरं विवेकवादाच्या संदर्भात बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्याला अवलंब करण्याचा, त्याला अंगीकृत करून पुढे जाण्याचा दृष्टिकोन काय राहिला तत्त्वज्ञानाच्या अंगाने, याच्याविषयी पण काही सांगणं आवश्यक आहे. त्यानंतर विचारवंतांनी, अभ्यासकांनी, चिंतकांनी, विश्लेषकांनी याच्याबद्दल काय काय त्या त्या वेळेला भूमिका घेतल्या आणि त्याच्याबद्दलचा प्रवास कसा झालेला आहे हे पण थोडं समजून घ्यायला पाहिजे. फार त्याचे नामोल्लेखानेच ते पुढे जावं वेळेच्या मर्यादेमध्ये असं अपेक्षित पाऊण तास, तासभर ही मांडणी आणि त्याच्यानंतरची काही प्रश्नोत्तरं, संवाद असा आपल्याला अभिप्रेत आहे. त्यामुळे विवेकवादाबद्दल पाश्चात्य तत्त्वज्ञानांमध्ये पाश्चात्य तत्त्वज्ञकांनी, अभ्यासकांनी काय भूमिका घेतल्या आहेत हे एका बाजूला समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासोबत भारतीय विचार परंपरेमध्ये, भारतीय तत्त्वज्ञानाच्या विचारधारांमध्ये विवेकवादाचं काय वेगळेपण आहे, वैशिष्ट्य आहे, हे समजून घेत असताना विवेकवादाच्या संबंधातलं किंवा विवेकाच्याबद्दल आपल्याकडे एकूण मानवी इतिहासामधल्या वाटचालीत त्याचं महत्त्व किंवा त्याचं गांभीर्य आपण लोकांनी कसं समजून घेतले भारतीय परंपरेमध्ये, हे पण समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामध्ये पुढे जाऊन भारतीय विचार परंपरेमधल्या जे विविध प्रवाह आहे, आपण संघटित स्वरूपाच्या धर्माचे अधिष्ठानं ज्यांना म्हणू शकतो, त्यामध्ये देखील मग ती आपण चार्वाक परंपरा, लोकायत परंपरा असेल किंवा बुद्ध, महावीर आणि त्यानंतरच्या ज्या धर्मव्यवस्था उभा राहिल्या त्यांचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा राहिला हे पण थोडंसं धावतं आपण समजून घेणार आहे. आणि त्यानंतर मग भक्ती परंपरेमध्ये विवेकाच्या संदर्भातले काय उद्गार आहेत, उद्देश, उद्घोष आहेत, भूमिका आहेत, आग्रह आहेत, काय प्रतिपादन केलेले आहेत, हे थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न. आणि हे करत असताना मग पाश्चात्य आणि भारतीय विवेकवादाचं वेगळेपण काय आहे, साम्यस्थळं काही आहेत का, आणि भारतीय कसावर आधारित किंवा भारतीय मातीतलं विवेकवादाचं वैशिष्ट्य हे आणि त्यामध्ये त्याचं आत्ताच्या परिस्थितीतलं वेगळेपण आणि महत्त्व, हे थोडंसं अशा पद्धतीचं मांडणीचा प्रवास माझा असणार आहे. तुम्ही सुरुवातीला मी ते यासाठीच सांगितलं की आपल्याला हे समजून घेत असताना हा जरी थोडासा तत्वसैद्धांतिक विषय असला तरी मला वाटतं की विचारधारा किंवा वैचारिक भूमिका यांच्याबद्दलचा जो टकराव आपल्याकडे आज समाजकारणात आणि राजकारणात जो दिसतो किंवा होत आलेला आहे आणि पुढे देखील होत राहणार आहे, हा तत्वज्ञानाच्या पोटात असतो आणि त्या तत्वज्ञान आणि संस्कृती चा संघर्ष आहे. सांस्कृतिक संघर्षाच्या पोटात हे सगळं वैचारिक प्रतिवाद आपण करत आहोत. हे समजून घेण्यासाठी किंवा हे लक्षात यायला आपल्याला तत्वज्ञान आणि त्यामधला विवेकवादाचा प्रवास हा समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. mahatma gandhi स्मारक निधी सारखे संस्था हे सगळं आयोजित करते आहे दर महिन्याला या स्वरूपाच्या कार्यशाळा दिवसभराची, आणि त्यामध्ये विविध विषयाच्या अनुषंगाने चर्चा घडवून आणण्याची मांडणी आणि चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न होतो. याचं एक निश्चितपणे स्वागत आहे, कौतुक आहे, कारण अशा स्वरूपाचे प्रयत्न आजकाल फार दुर्मिळ झालेत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यांमध्ये देखील. पूर्वीची जी अभ्यासगट आणि वाचन, चिंतन, चर्चा, वादसंवाद, प्रतिवाद हे जे काही होत होतं, समूहांमध्ये होत होतं, काही प्रमाणात जाहीरपणे होत होतं, हे जवळपास थांबलं आहे काय अशी स्थिती निर्माण झाली. आणि त्या परिस्थितीत आज mahatma gandhi स्मारक निधीच्या पुढाकाराने हे जे होतं आहे त्याबद्दल मी dr. kumar saptarshi, अनवरभाई आणि त्यांच्या सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. विवेकवादाला विरोध का समर्थन असं बऱ्याचदा आजच्या व्यवहारात विचार केला जातो. विवेकवादाला समर्थन म्हणजे नास्तिकता, देव नाकारणं, धर्मव्यवस्था नाकारणं, सगळ्या स्वरूपाच्या उपासना पद्धती, कर्मकांड हे नाकारणं, आणि विवेकवादाला समर्थन म्हणजे हे सगळं स्वीकारणं, हे अंगीकारल्याशिवाय विवेकवाद आपण मान्य केला आहे किंवा अंगीकारला आहे असं म्हणता येत नाही. अशा पद्धतीचं एक ढोबळ त्याची फोड केली जाते. पण विवेकवाद हा एक आपल्या ज्ञानपरंपरेतला, ज्ञानमीमांसेतला, तत्वज्ञानाच्या शब्दामध्ये ज्ञानमीमांसेतला एक महत्त्वाचा विचारप्रवाह राहिला आहे आणि त्याचं एक वेगळं स्थान आहे, त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. हे आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे. संपूर्णपणे ज्ञानप्राप्तीचा विवेक आणि बुद्धीच्या आधारावर मार्ग म्हणून विवेकवादाकडे बघितलं गेलं आहे. केवळ अनुभवजन्य ज्ञानावर अवलंबून न राहता ज्ञानप्राप्तीसाठी विचार आणि तर्काच्या आधारावर आपल्या सभोवतालच्या आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टींकडे बघणं आणि ते नंतर तपासून स्वीकारणं याला साधारणपणे ढोबळपणाने विज्ञान वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अर्थाने म्हणजे त्याला मागचा कार्यकारण भाव समजून घेणं ह्या अर्थाने म्हटलं झालं. पण मानवी ज्ञानाचा उगम हा अनुभवजन्य ज्ञानातनं झाला आहे, इंद्रिय अनुभवातनं झालेला आहे. इंद्रियांना ज्या ज्या काही अनुभूती येतात ते अनुभूतीवरनं आपल्याला काय याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न जो केला गेला त्याला अनुभववाद म्हणून ओळखला जातो तत्त्वज्ञानामध्ये. आणि त्या अनुभववाद नाकारून अनुभवातनं सगळं ज्ञान मिळू शकत नाही अशा स्वरूपाचं प्रतिपादन जे व्हायला लागलं त्याच्यातनं एक ज्ञान मिळण्याची पद्धती, ज्ञान मिळवण्यासाठी व्यवस्था लावण्याच्यासाठी आवश्यक अशी विचारधारा, विचारपद्धती आणि संकल्पनांचं केवळ अनुभव नाही तर संकल्पनांचं स्पष्टीकरण करण्यातनं बुद्धीला धार आणण्यासाठी, बुद्धीचा वापर करून निष्कर्ष काढण्यासाठी जे जे काही विचार केला जातो त्या विवेकवादाचा तो भाग म्हणून मानला जातो. त्यामुळे अनुभववाद आणि विवेकवाद हे दोनही परस्पर विरोधी एका काळात राहिले आणि त्या परस्पर विरोधीच्या विवादातनं ज्या ज्या काही चर्चा, संवाद, वादविवाद झाले त्याच्यातनं मग पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा पाया किंवा त्याच्या वाटचालीचं अधिष्ठान तयार केलं गेलं, तयार झालं आहे असं. म्हणजे पाश्चात्य तत्त्वज्ञानांमध्ये जी महत्त्वाची नावं घ्यायला पाहिजे किंवा ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही त्यामध्ये देकार्टपासून तर कांटपर्यंत, तर देकार्ट, स्पिनोझा, लाइप्टिनस किंवा या सगळ्यांना विवेकवादी तत्ववेत्ते म्हणून ओळखलं जातं तत्त्वज्ञानामध्ये. आणि दुसऱ्या बाजूला John Locke, John Berkeley, David या सगळ्याचा विचार करून मग त्याला पुढे म्हणजे ज्या गृहीतकांच्या आधारावर परीक्षण करायचं त्याच्याबद्दल इमॅन्युअल कांटने खरं मांडणी केली. विवेकवाद आणि अनुभववाद या दोन्हींमधल्या गृहीतकांचं परीक्षण करून एकांगी अंगाने नाही तेच बघता येणार, तर आपल्याला मानवी ज्ञानाचा उगम त्यातनं होतो, त्याचं स्वरूप आणि त्याची व्याप्ती आपल्याला समजून घेता येते. हे इमॅन्युअल कांटने पहिल्यांदा त्यावेळेला मांडलं होतं. आणि त्यामुळे इमॅन्युअल कांटपासून पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या नवीन युगाला सुरुवात झाली असं मानलं जातं. तत्त्वज्ञानाच्या अभ्यासकांना हे माहिती आहे की इमॅन्युअल कांटचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला तत्त्वज्ञानाचा पाया काय राहिला आहे पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या हा आपल्याला समजून घेता येत नाही. त्यामुळे खरंखुरं ज्ञान, यथार्थ ज्ञान मिळवण्यासाठी कुठल्याही संशय न ठेवता, संशयातीत ते असलं पाहिजे. याच्यासाठी विवेकवादाच्या विचारधारेची, विचारसरणीची आवश्यकता आहे, अशा स्वरूपाची मांडणी त्यानंतर इमॅन्युएल कांटच्या पासून व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे त्यामध्ये ज्ञान हे आवश्यकतेच्या आणि निश्चितपणे सत्य आणि सत्य असलेल्या विधानांवरच आधारित असू शकतं, अशा स्वरूपाचं एक हायपोथिसिस ज्याला म्हणता येईल आपण, गृहीतक ठेवलं जायला लागलं आणि त्याच्या आधारावर पुढचं चिंतन चर्चा व्हायला लागली. अनुभवापासून मिळणारं ज्ञान, अनुभववादामध्ये जे मांडलं गेलं की अनुभवापासून मिळालेलं ज्ञान हे निश्चित संशयातीत आणि आवश्यकतेनुसार खरं असू शकत नाही, हे विवेकवादाचं म्हणणं आहे. आणि अनुभवावर आधारित ज्ञान हे संशयग्रस्त असेल तर ते ज्ञान होऊ शकत नाही, अशा पद्धतीचा दृष्टिकोन विवेकवादामध्ये मांडला गेला आहे. संशयातीत असलेलं ज्ञान इंद्रिय अनुभवावर आधारावून घेता येत नाही. म्हणजे इंद्रियांना आलेले, पंचेंद्रियांना आलेले, मानवी पंचेंद्रियांना आलेल्या अनुभवांच्या आधारावर जी ज्ञानाची निर्मिती मानली जात होती अनुभववादामध्ये, त्याला विरोध करण्याचं, त्याची चिकित्सा करण्याची भूमिका विवेकवादाच्या चर्चेच्या निमित्ताने झालेली बघायला मिळते. मग अशा स्वरूपाचं पंचेंद्रिय आपल्याला फसवतात हे आपण यात समजून घेऊ शकतो की आवळा खाल्ला आणि नंतर पाणी प्यायलं तर गोड लागतं, किंवा आपण मृगजळ म्हणतो रस्त्यावर, उन्हाळ्यामध्ये रस्त्यावर मृगजळ दिसतं. हे सगळे आपले इंद्रियजन्य भ्रम, भास याची प्रतीकं आहेत आणि त्यातनं पण अनेक चुका आपल्या त्या आधारावर जर आपण काही निष्कर्ष काढायला गेलो तर त्याच्या आधारावर आपल्या निर्णयांमधल्या चुका होऊ शकतात. म्हणून अनुभवजन्य ज्ञान पुरेसं नाही, तर अनुभवजन्य ज्ञानाच्या सोबत तर्क, अनुमान, प्रयोग, प्रचिती जे वैज्ञानिक दृष्टिकोनाचं पाया मानला गेला पुढे जाऊन त्याचं अधिष्ठान उभं राहिलं. त्याच्यातनं गणिती ज्ञान हे अनुभवाधिष्ठित प्राप्त करून देण्याचा विवेक की विचार पुढे आला. म्हणजे गणित हे ह्याचं फलित आहे. अनुभवजन्य ज्ञानानंतर विवेकवादाच्या विचारधारेने जी गृहीतकं मांडली त्याचं फलित हे गणित हे क्षेत्र आहे. निश्चितपणे आणि आवश्यकतेने सत्य असलेल्या गणिती ज्ञानाला विवेकवादामुळे एक आदर्श मॉडेल म्हणून मान्यता पुढच्या काळात हळूहळू मिळायला लागली. त्यामुळे प्लेटो हा पहिला विवेकवादी असं त्याला मानलं जातं. प्लेटोच्याबद्दल आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत किंवा प्लेटो आणि ॲरिस्टॉटल हे दोघांनाही खरं विवेकवादी मानलं गेलं आहे. पण ॲरिस्टॉटलच्या मध्ययुगीन युरोपीय तत्त्वज्ञानाबद्दल विवेकवादाचं त्याच्याबद्दल त्याच्या भूमिकेचा एक प्रभाव अरिस्टॉटलचा राहिला आहे आणि तो अजूनही ख्रिश्चॅनिटीच्या अंगाने जे काही शिक्षण व्यवस्था चालते, शिक्षणातला अभ्यासक्रम राबवला जातो, त्याच्यामध्ये अजूनही अरिस्टॉटलच्या त्यावेळच्या तत्त्वज्ञानाच्या, पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळतो युरोपामध्ये. त्यामुळे पाश्चात्य तत्त्वज्ञानाची जी पायाभरणी, विवेकवादाची पायाभरणी पाश्चात्य तत्त्वज्ञानामध्ये झाली, त्याच्यामागे ही पूर्वपीठिका आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे बरेच तपशील त्याच्यामध्ये सांगता येईल, पण मी त्या तांत्रिकतेमध्ये, त्या तांत्रिकतेच्या व्याख्यांमध्ये न जाता, पण हे आपल्याला धावता लक्षात यावं, आढावा घेऊन धावतं आढावा घेतल्यानंतर लक्षात यावं म्हणून मी हे सांगतो. विवेक हे विधानांच्या सत्याचं साक्षात दर्शन देण्याची शक्ती आहे असं त्याच्यातनं मानलं जायला लागलं. विवेकी विचार हा अनुभवांच्या आधारावर फक्त नाही, तर अनुभवांच्या सोबत त्याच्याबद्दलचा तर्क, चिकित्सा याचा अधिष्ठानावर उभी राहिलेली एक विचारशक्ती आहे. अशा स्वरूपाची भूमिका पुढच्या काळात मानली जायला लागली तत्त्वज्ञानामध्ये. ज्ञान, मत आणि विश्वास यांच्यात मतभेद आहे असं प्लेटो म्हणतो. ज्ञान, मत आणि विश्वास याच्यामध्ये मतभेद आहे असं प्लेटोंनी पहिल्यांदा मांडलं. त्यामुळे ज्ञान जे असतं तेच मत असेल असं नाही आणि त्याबद्दलचाच विश्वास असेल असं नाही. त्यामुळे परस्पर संबंध जेव्हा सांगण्याची गरज निर्माण झाली त्यावेळेला प्लेटोने हे सांगितलं की ज्ञान, मत किंवा विश्वास यांच्यामध्ये मतभेद मानला गेला असू शकतो, आपल्याला त्याच्यासाठी त्याला पण तपासलं पाहिजे. त्यामुळे विवेकाधिष्ठित ज्ञान हे निश्चितपणे खरं सत्य आहे आणि स्थिर आणि शाश्वत असतं असं देखील त्यावेळेला प्लेटो आणि यांच्या अरिस्टॉटलकडनं मानलं गेलं. आणि अनुभवावर असलेलं मत अस्थिर असतं आणि खरं मानलं गेलं तर मत खोटं ठरू शकतं हे त्या काळात मानलं गेलं. त्यामुळे मी तुम्हाला फरक सांगू इच्छितो आहे किंवा पोचवूचा प्रयत्न करतो की अनुभवजन्य ज्ञान हे पुरेसं नाही, हे इतिहासाच्या वाटचाली मागच्या काळात मानवी प्रज्ञेतनं समजायला मदत झाली. आणि स्पिनोझा हा असं सांगतो की विधानं आणि त्यापासून आवश्यकतेनुसार निष्पन्न होणाऱ्या विधानांचा विवेक की ज्ञान म्हणजे रॅशनल नॉलेज असतं आणि इंद्रिय संवेदनांवर आधारलेल्या ज्ञानाला तो कल्पनांचा समूह मानतो. इंद्रियांच्या आधारावर मिळणारं जे ज्ञान आहे हे कल्पनांचा समूह आहे. इंद्रिय संवेदनांच्या आधारावर जे ज्ञान उपलब्ध होतं हा कल्पनांचा समूह आहे.
त्याला सत्य मानणं हे फसवं ठरू शकतं, त्यामुळे ते तपासलं पाहिजे. अशा स्वरूपाची भूमिका स्पिनोझाने पण मांडलेली आहे. त्यामुळे विवेकवादी भूमिका अशी आहे की विज्ञानातील विधाने इंद्रियगोचर वस्तूंविषयी असली तरी त्यांची सत्यता निरीक्षणाने पडताळून मान्य करण्यात आलेली असते. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दिशेने जो प्रवास झाला त्यामध्ये हे स्टेटमेंट, हे वाक्य, हे प्रतिपादन फार महत्त्वाचं आहे. विवेकवादी ज्ञानमीमांसेप्रमाणे स्वयंभू अत्युच्च अस्तित्वाचं ज्ञान करून देणारं सत्ताशास्त्र आणि परावलंबी इंद्रियगोचर अस्तित्वाचं ज्ञान करून देणारं विज्ञान ही सलग असतात. थोडं हे शब्द जे आपण तत्वज्ञानाच्या परिभाषेमधले म्हणतोय की ज्यामध्ये सत्ता ज्ञान आणि विज्ञान ह्या दोन वेगळ्या शाखा आहेत असं मानलं गेलं आहे. म्हणजे आज आपल्याला असं दिसतंय की विज्ञान हे सत्तेसाठी पुरे उपयोगाचं नाही. आपण जर प्रचलित आत्ताचं समाजकारण, राजकारण जगभरातल्या, देशातल्या, आपल्या देशातलं पण आणि आपल्या सभोवतालचं बघितलं तर असं साधारण मानलं जातं की विज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेकवादाच्या आधारावर जे निष्कर्ष निघतात हे सत्ताकारणासाठी हितकारक ठरत नाहीत, उलट विरोधी ठरतात, विरोधाभासी राहतात. त्यामुळे हे आपल्याला सोयीचं नाही. विवेकाच्या सत्ताकारणासाठी विवेककारण, सत्ताकारणाच्या राजकारणासाठी विवेकाचं अधिष्ठान हे आज त्याज्य मानलं गेलं आहे आजच्या व्यवहारामध्ये. प्रत्यक्षामध्ये तत्वज्ञानाच्या परिभाषेमध्ये आणि चिंतनाच्या मध्ये या सगळ्या लोकांनी असं मानलं आहे की हे दोन वेगळ्या शाखा आहेत, हे बरोबर आहे, पण त्या स्वतंत्र ज्ञानशाखा म्हणून नाही तर त्या परस्पर पूरक अशा शाखा आहेत. हे आपल्यासारखे आपल्याकडे आज तत्वज्ञांनी, अभ्यासकांनी, चिंतकांनी पण समजून घ्यायची गरज आहे. कारण आपण नेहमी ते परस्परांच्या विरोधी अशा अभिनिवेशामध्येच त्याच्याकडे बघत आलोय. हे आपलं चुकतंय का याचा एक नीट पुनर्विचार, पुनरअभ्यास करण्याची गरज आहे. खरं आदर्शवाद असा असू म्हटला पाहिजे की सत्याकारणाच्या राजकारणासाठी विवेक कारणाचं अधिष्ठान आपण मानलं पाहिजे. उलटं झालं आहे व्यवहारामध्ये. सत्ताकारणाच्या राजकारणासाठी आज धर्मकारण, अर्थकारण आणि इतर सगळ्या मानवी भावभावनांना उद्दीपित करण्याचा, प्रोत्साहित करण्याचं, प्रोहोक करण्याचं ज्याला म्हणतो आपण, असा प्रयत्न केला जातो आणि त्याचा वापर संघटित समूहांना त्यासाठी प्रभावित करण्यातनं सत्ताकारण मिळवण्यासाठी केला जातो, हे आपण बघतोय. म्हणजे आता अनवरबाईंनी सुरुवातीला बोलताना ते अयोध्याच्या मंदिराचा उल्लेख केला आणि हे सगळं जे काही गेली 35, 30, 35 वर्षात घडलं भारतात, हे सत्ताकारणासाठी भावना उपासना, जी काही आपल्याकडे पारलौकिक कल्याणाच्या संकल्पना, धर्माचं जे काही अधिष्ठान आहे, वेगवेगळे पूजाविधी, कर्मकांड, सण, उत्सव, ज्याला सो कॉल्ड संस्कृती म्हणून आपल्याकडे ओळखलं जातं, त्याला प्रोत्साहित करण्याचं आणि त्याला संघटित समूहांमध्ये प्रवर्तित करण्याचं, प्रस्थापित करण्याचं, प्रवर्धित करण्याचं, त्याला त्याच्या मागे त्याच्यासाठी लोकांना उद्दीपित करण्याचं काम सुरू झालं. त्या एक नीती म्हणून, एक रणनीती म्हणून, राजकारणातनं सत्ताकारण मिळवण्याची रणनीती म्हणून त्याचं मांडणी आणि त्याच्यासाठीचं एक रणनीती आखली गेली आणि त्याच्यातनं सत्ताकारण मिळवलं गेलं. हे आपल्याला बघायला पाहिजे. म्हणून हे जे काही या ठिकाणचं प्रतिपादन आहे तत्वज्ञानाच्या अंगाने की विवेक कारणामध्ये सत्ताशास्त्र आणि विज्ञान हे दोन विभिन्न आणि स्वतंत्र शाखा नाहीत, तर ज्ञानाच्या त्या पूर्व आणि उत्तर अशा पायऱ्या आहेत असं मानलं गेलं आहे. त्यामुळे हे आपण समजून घ्यायला पाहिजे की सत्ताकारणाच्या राजकारणासाठी विवेक कारण पण हे अधिष्ठान होऊ शकतं आणि ते विवेक कारण अधिष्ठान व्हावं ह्याच्यासाठीच प्रश्न विचारणं, तपासणं, चिकित्सा करणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेकवाद ह्या अंगीकारणं हे व्यक्तींनी, कुटुंबांनी, समूहांनी, समाजाने अंगीकारणं आवश्यक आहे. म्हणजे आम्ही हे म्हणत आलो आहे की त्यासाठीच आपण विवेकी जगणं, विवेकी वागणं हे आवश्यक आहे. आणि ते विवेक हा केवळ पारलौकिक कल्याण आणि उपासना पद्धती आणि श्रद्धा, अंधश्रद्धा आणि देवधर्म याच्या अंगाने नाही, तर दैनंदिन जीवनातल्या सर्वच आपल्या व्यवहारांमध्ये विवेकी विचाराचं अधिष्ठान असलं तर व्यक्ती, समूह, कुटुंब, समाज या सगळ्यांचं उद्धार व्हायला मदत होणार आहे. आणि तेच आपण मुळात विसरलो आहे. म्हणून या विषयाची चर्चा आणि याबद्दलचा संवाद होत पुढच्या काळात मोठ्या पातळीवर घडवून आणण्याची गरज. त्यामुळे हे मी पाश्चात्य तत्त्वज्ञानामधल्या जी अधिष्ठानं होती त्याच्या संदर्भातलं जे काही नोंदी होत्या त्या आपल्या पुढे या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न केला की काय कुठल्या अधिष्ठानावर पाश्चात्य तत्त्वज्ञानातनं विवेकवाद उभा राहिला आहे, पुढे आला आहे आणि समाजमनामध्ये, समाजामध्ये रूढ झालेला आहे. 16व्या 17व्या शतकामध्ये गणिती पदार्थ विज्ञानाचा उदय झाला आहे. आणि या गणिती पदार्थ विज्ञानाचा विकास जर नीट बघितला, त्याच्यामध्ये काय काय टप्प्यात त्याचं प्रक्रिया घडलेल्या आहेत. तर विशेषतः विज्ञानाचं हे नवीन रूप म्हणून प्रस्थापित होत असताना गणिती पदार्थ विज्ञानाच्या मूलभूत संकल्पनांमध्ये, त्यांच्या घडणीमध्ये देकार्तसारख्या, लायप्टिनससारख्या विवेकवाद्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. आणि हे महत्त्वाची भूमिका त्यांनी जे अनुभवजन्यवाद, अनुभववादाच्या चिकित्सेतनं विवेकवादाच्या अधिष्ठान उभं करण्यासाठी जे काही चर्चा घडून आणल्या किंवा प्रतिपादनं केली, याच्यातनं त्याला पाया निर्माण झाला पदार्थ विज्ञानाच्या संशोधनाला. आणि हे माहिती की पदार्थ विज्ञानाच्या संशोधनातनं आपलं आजचं जे जगणं, आधुनिक माणसाचं जगणं सुखकर झालेलं आहे, ते व्हायला त्या वेळच्या या स्वरूपाच्या चर्चा आणि त्याच्या अधिष्ठानातनं निर्माण झालेलं संशोधन प्रक्रिया ही महत्त्वाची ठरली, उपयोगाची ठरली. त्यामुळे भौतिक पदार्थांचं स्वरूप उलगडून दाखवण्यात विलक्षण सामर्थ्यशाली ठरलेल्या पदार्थ विज्ञानाच्या पार्श्वभूमीवर विवेकवादी ज्ञानमीमांसेकडे पाहिलं पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्या वेगवेगळ्या संशोधनांच्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संशोधनांची प्रक्रिया पुढे गेलेली आहे आणि त्यासाठी जी अधिष्ठानं, विचारसरणीची अधिष्ठानं पाया मानली गेलेली आहेत, अधिष्ठान मानले गेलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जर विवेकी ज्ञानमीमांसेकडनं पाहिलं तर त्याच निकष आणि तेच स्वरूपाचं जे काही अधिष्ठान आहे हे आपल्याला मानवी जीवनातल्या इतर सगळ्याच क्षेत्रांना, सगळ्याच घटनांना, सगळ्याच व्यवहारांना लागू करून आपल्याला पुढे अधिक सुखी संपन्न पद्धतीने जाता येणं मानवी समूहांना शक्य आहे. कांट याने विवेकवादावरील कित्येक मूलभूत प्रश्न त्या काळात उपस्थित केले आणि कांट नंतर हेगेलने देखील विवेकवाद नवीन स्वरूपात मांडलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या काही विचार परंपरा आणि तत्वज्ञानाच्या मधल्या विवेक शक्तीचं स्वरूप, ज्ञानाविषयीचे त्यांचे संबंध, अनुभवाच्या घडणीतील विवेकाचे कार्य याबद्दल हेगेलची मतं कांट पूर्व विवेकवाद्यांच्या भूमिकेहून भिन्न राहिलेली आहेत. त्यामुळे ही प्रक्रिया चिंतनाची, चर्चेची, वादाची, संवादाची सातत्याने, प्रतिपादनाची सातत्याने चालत आली पाश्चात्य विचारसरणीच्या प्रवाहांमध्ये. हे जसं पाश्चात्य विचारसरणीच्या प्रवाहांमध्ये झालं आहे की ज्यामध्ये तर्काला महत्त्व आहे, तर्क, विचार आणि त्याच्या आधारावर निर्माण होणारे निष्कर्ष, केवळ अनुभवजन्य ज्ञान पुरेसं नाही, त्याच्यासोबत तर्क, विचार, अनुभवजन्य ज्ञानाच्या नुसार पुढचा टप्पा जो म्हटला वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये आम्ही जे म्हणतो सतत आपण त्याच्याबद्दलचं मानतलं की निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रयोग, प्रचिती. निरीक्षण, तर्क, अनुमान प्रयोग, प्रचिती, प्रचिती पण सातत्याची प्रचिती, कायमस्वरूपी प्रचिती, अशा स्वरूपाचं त्याच्यामध्ये तपशील अजून सांगता येईल. त्यामुळे हे सगळं पाश्चात्य तत्त्वज्ञानाचं विवेकवादी विचारधारेचं अधिष्ठान राहिले. आता जसं एक पाश्चात्य तत्त्वज्ञानाबद्दल आपण पाहिलं तसं भारतीय तत्त्वज्ञानामध्ये काय भूमिका होती, म्हणजे भारतीय तत्त्वज्ञानाचा इतिहास अधिक जास्त प्राचीन आहे. त्याला म्हणून त्याला प्राचीन भारतीय तत्त्वज्ञान.